सध्या कोपरगाव शहरात चोरट्यांनी एकच रान उठवले असून दिवसेंदिवस शहरात चोरीच्या घटना वाढत असून त्यातच साई सिटीमधील घरफोडीची घटना ताजी असतानाच अज्ञात चोरट्यांनी डिक्कीतील 2 लाख रुपये लंपास केले आहेत. ही घटना लाईफ केअर हॉस्पिटल परिसरात दिनांक 24 डिसेंबर रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास घडली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की शहरातील हनुमान नगर भागात राहणारे जावेद रशीद शेख, वय वर्ष 30, धंदा ठेकेदारी, यांनी त्यांच्या सहकार्याकडून कामाचे 2 लाख रुपये एका बँकेतून त्यांनी ताब्यात घेतले असता त्यांनी सदरील रक्कम ही त्यांच्याकडील ॲक्टिवा क्रमांक MH 17 K 4784 या गाडीच्या डिक्कीमध्ये सदरची रक्कम ठेवून घरी जाऊन पुन्हा शहरातील लाईफ केअर हॉस्पिटलमध्ये गाडी पार्किंगला लावून गेले असता पुन्हा खाली आल्यावर शेख यांच्या लक्षात आले की गाडीच्या डिक्कीचा लॉक तुटलेला असून डिक्कीत असलेली रक्कम ही चोरीला गेली असल्याचे लक्षात आल्यावर जावेद यांनी पोलिसांना माहिती देत पोलिसांच्या मदतीने सीसीटीव्ही फुटेज चेक केले असता दोन अज्ञात चोरट्यांनी पाठलाग करून पाळत ठेवून सदरची रक्कम लंपास केल्याचे लक्षात आले आहे. सदर घटनेचा पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस करत आहेत. या घटनेचा कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काही दिवसांपासून कोपरगाव शहरात अज्ञात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून पोलिसांनी लवकरात लवकर त्या चोरांना जेरबंद करावे अशी मागणी सामान्य जनतेतून करण्यात येत आहे. बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.